बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहू. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहू. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, तिमिर घोर संहरीन, त्या बंधू सहायाला हो. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहू. नमस्कार मित्रो, आता सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. देशात मे महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे 31 मेपर्यंत आपल्या लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पार पाडणार आहे. 2014 ते 2024 या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी पंतप्रधानपद भूषवलं आहे. त्यांचा कार्यकाल संपत आला आहे आणि आता नवीन संसद, नवीन लोकसभा आपणा सर्वांना आपल्या आवडीचे लोकप्रतिनिधी संसदेत पाठवून आपल्याला आपली लोकशाही सुदृढ व बलवान करायची आहे. मी स्वतः जरी भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी असलो तरी आता मी जी विनंती तुम्हाला करत आहे ती एका सार्वजनिक हिताने करत आहे. ती अशी आहे की आपल्याकडे सर्वसाधारणपणे लोकसभेला 50% ते 60%, अपवाद एखाद्या मतदारसंघात 70% असे मतदान होते. परंतु आपल्या भारत देशाच्या खंडप्राय विस्तारासमोर 140 कोटी लोकसंख्येच्या समोर जेमतेम 50 ते 60% सरासरी मतदान होणे ही खरं म्हणजे आपल्या लोकशाहीची आत्मवंचना आहे असं माझं मत आहे. आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क हा अत्यंत जागरूकपणे बजावण्याची अतिशय गरज आहे. नवीन 18 वर्षाच्या वयाची मर्यादा पूर्ण केलेल्या नवमतदारांनी आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो प्रथमतः बजावताना अत्यंत जागरूकपणाने आणि सावधतेने आपल्या आकांक्षांना मूर्तरूप देईल अशा लोकप्रतिनिधीला मतदान करून तो बजावायचा आहे. आपण हे सर्व मांडताना एका गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे की ही निवडणूक देशाच्या संसदेची आहे. ही निवडणूक देशाची सार्वभौमत्व अखंड राखणाऱ्या आपल्या संस्थापनेची आहे. ही निवडणूक या देशाच्या कायदेमंडळाची आहे. ही निवडणूक आपल्या देशाची धोरणं ठरवणाऱ्या संस्थेची आहे. म्हणजेच ही निवडणूक तुमची आहे, माझी आहे, आपल्या भगिनींची आहे, आपल्या देशातल्या तरुणांची आहे. आणि जर असं असेल तर मग आपल्या सर्वांच्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या हेतूने आपण पाठवलेले लोकप्रतिनिधी अत्यंत ताकदीने, क्षमतेने आणि पूर्णपणे ज्ञानावस्थेत त्या संसदेत पोचावेत, ही जबाबदारी तुमची आणि आमची सर्वांची आहे. का असा विचार करायचा? मग कधीकधी असाही विचार सुशिक्षितांची संख्या वाढणाऱ्या आपल्या समाजात आता जन्माला येतो आहे की राजकीय व्यक्तींना काय काम आहे, स्वतःच्या स्वार्थाकरता तर राजकारण करतात. पण मित्रांनो, 100% हे खरं नाही. मला नेहमी असं वाटत आलं आहे की सुशिक्षित, सद्वर्तनी आणि सद्बुद्ध व्यक्तींनी या राजकारणात नक्की भाग घेतला पाहिजे. वाईटाची रिप्लेसमेंट, वाईटाचं विस्थापन जोपर्यंत चांगलं त्यात पुढे येणार नाही तोपर्यंत होणार नाही. आणि हे जर आपण सर्वांनी तत्व म्हणून स्वीकारलं तर आपल्या भारतीय लोकशाहीची शुद्धता, शुचिर्भूतता ही अत्यंत जागरूकतेने आपल्याला निर्माण करण्यात कोणीही अडवू शकणार नाही. आपल्या देशामध्ये सर्व जाती धर्मांमध्ये विभागलेला समाज हा त्या त्या पंथाच्या, धर्माच्या, संत महंतांच्या, धर्मगुरूंच्या आशीर्वचनांमध्ये बांधलेला आहे. त्या संप्रदायांच्या नेतृत्वामध्ये तो आराधना करतो आहे. मग या देशाचं नेतृत्व करणारी या लोकप्रतिनिधींची ही संस्था ही सुद्धा आपल्या देशाचं धर्मरक्षण करणारी, आपल्या देशाचं सार्वभौमत्वाचं रक्षण करणारी संस्था आहे. त्यामुळे याच विषयाचा आपल्या हृदयामध्ये जागर करून आपण सर्वांनी 100% मतदानाचं लक्ष ओलांडूया, गाठूया व सावधतेने मतदान करून आपल्या आवडत्या लोकप्रतिनिधीला निवडून देऊ की जो या भारताची अक्षयता, अखंडता अक्षुण्ण राखेल आणि या भारताला वैभवाचे दिवस प्राप्त करून देईल. पुन्हा एकदा इतिहासात वाचलेला सोन्याचा धूर निघेल व भारत सुजलाम सुफलाम आणि समृद्ध होईल आणि खऱ्या अर्थाने विश्वगुरू बनेल. या दृष्टीने आपण सर्वांनी आपापल्या कर्तव्याची बजावणी प्रामाणिकपणाने करूया, हीच अपेक्षा. धन्यवाद. मित्रो, मी आत्ता मांडलेली कल्पना आणि त्यावर कदाचित सुचवलेला उपाय आपल्याला आवडला असेल अशी माझी अपेक्षा आहे. नसल्यास त्याबाबतच्या आपल्या सूचना व संबंधित कल्पनेवरच्या समस्येवरच्या आपल्या प्रतिक्रिया या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून जरूर नोंदवाव्यात, कळवाव्यात, ही आपल्याला नम्र विनंती.